आता तुम्ही दररोज घरच्या घरी मसाले ताक बनवून पिऊ शकता. अगदी पाच मिनिटांमध्ये ताकाचा मसाला बनतो व त्यापासून मसाले ताक बनवता येते. खूप छान मस्त असे मसाले ताक बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी पहिल्यांदा ताकाचा मसाला बनवून घेऊया. मी इथे गॅस ऑन केला व त्यावर जाड बुडाचा पॅन ठेवला. पॅन गरम झाला का त्यामध्ये धने चार चमचे, जिरे सहा चमचे, ओवा दोन चमचे व काळी मिरी तीस नग घातले व मंद आचेवर छान मस्त असे सोनेरी कलर येईपर्यंत घरभर त्याचा सुगंध पसरेपर्यंत मस्त असे भाजून घेतले व एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेतले. पूर्णपणे थंड झाल्यानंतर सर्व जिन्नस मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतले व त्यामध्ये दोन चमचे काळं मीठ घातलं. मिठाचे किती प्रकार असतात हे कमेंटमध्ये मला सांगा व चांगले मीठ कोणते हे सुद्धा सांगा. हे पहा, ताकाचा मसाला इथे बनून रेडी आहे. काचेच्या जारमध्ये भरून तुम्ही हे मसाला दोन महिने आरामशीर ठेवू शकता. हा पहा, मस्त असा हा मसाला बनून रेडी आहे. केव्हाही आपल्याला पाहिजे तेव्हा आपण घरच्या घरी मसाले ताक बनवून पिऊ शकतो. आता आपण मसाले ताक बनवू. त्यासाठी एक हिरवी मिरची व एक लसणाची पाकळी घेतली व खलबत्त्यामध्ये बारीक चेचून घेतलं. हे पहा, आता हे साईडला ठेवू व एक बाऊल घेतला, त्यामध्ये दोन वाटी दही घेतलं. हे मी घरी बनवलेलं दही आहे. त्यामध्ये माठामधलं थंड गारगार पाणी घातलं. तीन वाटी पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये व रवीच्या साह्याने ताक बनवून घेऊ. इथे मी बिना साईचं दही घेतले, त्यामुळे ताकाला लोणी येणार नाही. ताक फेटून घ्यायचं, अगदी पाच ते दहा मिनटं छान असं फेटून घ्यायचं. हे पहा, ताकाला वरती बबल्स येईपर्यंत छान मस्त असं फेटून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण मसाला घालूया. हा पहा, जो आपण ताकाचा मसाला बनवला आहे तो एक चमचा मसाला घालायचा. कुटून घेतलेलं लसूण आणि मिरची घातली व चवीनुसार मीठ घातलं. वरतून थोडी कोथिंबीर घातली. हे पहा, इथे मसाले ताक बनून रेडी आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थंड गारगार ताक प्यायला खूप मस्त मज्जा येते आहे ना. मग झटपट होणारी रेसिपी अगदी दहा मिनिटांमध्ये मसाले ताक बनवून इथे रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा व हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.